Morning guys.
Good morning guys.
Good morning guys.
आता मी आलो आहे आणि मी आता दिगंबर सरांना भेटलोय.
Hi guys.
आता मी दिगंबर सरांना हँडशेक करतोय. Good morning sir, good morning sir, good morning sir.
Good morning sir, good morning Akshayji.
आणि हॅलो
हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज निघालोय जय जय स्वामी समर्थ या सिरियलच्या शूटिंगसाठी. सकाळी उठून लवकर माधुरी ताईने फ्रेश होऊन इकडे स्वामींची पूजा केलेली आहे आणि आता इकडे नाश्ता चालू आहे. तर मी आता नाश्ता करणार आणि सेटवर जाणार. तर ताई काय केलंस नाश्त्याला?
नाश्त्याला आज खूप भारी केलेलं आहे मी.
काय केलंयस?
पोहे केलेले आहेत, चपात्या आहे, चहा केलेला आहे. तुला जे आवडेल तू खाऊ शकतो.
ओके, तुझा कितीचा कॉल टाईम आहे?
माझा साडेनऊचा आहे.
ओके, माझा आहे साडेआठचा. तरी आता आठ दहा झालेत, मला सेट जवळच आहे, त्यामुळे मी आता नाश्ता करतो आणि निघतो.
येस.
फायनली सेटवर पोचलेलो आहे आणि इकडे फुल घेऊया. आमच्या सेटवर खूप फुलं आहेत बरं का, झाडी खूप आहेत. हे असं सुंदर असं सकाळचं वातावरण आहे. आता स्वामींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. हे आहे आपलं स्वामी समर्थ सिरियलचं अक्कलकोट. हे बघा विहीर. ही आपली कॉस्ट्युम रूम आहे. चला तर आता रेडी होऊया. माझा आजचा कॉस्ट्युम. मी आता रेडी होतोय. गेली तीन वर्ष मी या सिरियलला काम करतो, त्यामुळे मला स्वतःचे कामं स्वतः करता येतात. पहिल्यापासूनच येत होती. आणि कसं असतं, सकाळी सकाळी खूप कॉस्ट्युमवाल्यांना पण काम असतं सेटवर, कारण की प्रत्येक आर्टिस्टची कपडे रेडी करायचे असतात आणि प्रत्येकांना रेडी करावं लागतं, धोतर नेसवावं लागतं, फेटा बांधावा लागतो, म्हणजे बरंच काम असतं. त्यामुळे आपले आपली कामं स्वतः करणं खूप चांगलं आहे. आज माझा फेटा बांधून झालेला आहे. फेटा कसा बांधला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Hi guys, welcome to Vaibhav Jadhav vlogs and welcome to mini Akkalkot.
Thank you Tejas. हा आहे स्वामी सिरियलचा असोसिएट डिरेक्टर तेजस. हे झाड माहिती आहे का तुला तेजस? मागच्या वर्षी एवढे आंबे लागलेले ना, त्याला एक कैरी एक एक कैरी नाही यावेळी.
हा माय मी होतो ना, पण मी शेवट शेवटला आलेलो,
मला मला वाटतं सगळीकडेच ह्यावेळी आंबे कमी आहेत बहुतेक.
स्वामी सुदच्या ट्रॅकला आलेलो मी.
बघ ना केवढं मोठं झाड आहे.
तिकडे लागले त्या साईडला, राळेजाच्या साईडला.
कुठे? Morning guys.
guys, good morning guys.
Good morning guys.
आता मी आलो आहे आणि मी आता दिगंबर सरांना भेटलोय.
Hi guys.
आता मी दिगंबर सरांना हँडशेक करतोय. Good morning sir, good morning sir, good morning sir.
Good morning sir, good morning Akshayji.
आणि हॅलो सुदेश, एक कप चहा द्या.
अ, सुदेशजी, अ, अक्षयजींना चेअर द्या बसायला.
हो हो हॅलो गाईज, आता मला सरांनी चेअर द्यायला लावली आहे, पण राजूदादा उठलेले आहेत, राजूदादाने चेअर दिली आहे. Thank you guys.
बसा बसा.
आणि येस, हॅलो गाईज. बस.
अरे राजू, हेच आहे जे सकाळचे अन्नदाते.
नाश्ता घेऊन आलेत, नाश्ता.
नाश्ता घेऊन आले, इडली सांबर.
ब्लॅक टी घेतलेला आहे सकाळ सकाळचा मस्त. हा आहे दाजीबाचा वाडा. जेव्हा दाजीबाचं शूटिंग लागायची तेव्हा हा वाडा यूज केला जायचा. म्हणजे या वाड्यामध्ये दाजीबाची शूटिंग असायची. बाहेरील स्ट्रक्चर आता थोडं जरा खराब झालेलं आहे, पण इकडे भारी शूटिंग व्हायची.
हे आहे आमच्या अक्कलकोटचं मंदिर, म्हणजे खंडोबा मंदिर. आणि इकडे अशा खंडोबा देवांच्या मूर्त्या आहेत आणि त्या रेडी होतात. आणि रेडी झाल्यानंतर हे मंदिर कसं दिसतंय ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेलच. चला तर भेटूया नंतर. गाईज, हा माझा मित्र आहे चंद्रकांत मोरे, हा आर्टिस्ट आहे. आता त्याचा मागच्या वर्षी सुभेदार हा फिल्म रिलीज झालेला आणि ह्या वर्षी शिवरायांचा छावा, त्यामध्ये त्यानं संताजी घोरपडे ना, घोरपडे हे कॅरेक्टर प्ले केलेलं आहे.
येस.
मी काय पिक्चर बघितलेला नाहीये, पण पिक्चर आलेला आहे तो ॲमेझॉन प्राईमवर आणि मी आता तो नक्की बघणार आहे. तुम्ही सर्वांनी तो पिक्चर बघावा अशी माझी विनंती आहे. तर काय सांगशील पिक्चर विषयी चंद्रकांत?
जय शिवराय सर्वात प्रथम.
जय शिवराय.
आणि सर्वात प्रथम श्री दिग्पाल लांजेकर सर यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एवढी मोठी संधी मला दिली आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. इतिहास जगण्याचा हा दुसऱ्यांदा मला त्यांनी चान्स दिला आहे आणि खूप दुसऱ्या फिल्ममध्ये.
अरे वा, कारण की त्यांच्या तू दुसऱ्या फिल्ममध्ये होतास, पहिल्याही होतास, दुसऱ्याही आहेस.
करेक्ट. पहिली फिल्म सुभेदार होती.
आणि रिसेंटली मी तुझी एक स्टोरी पण बघितलेली की तू मुक्ताई काय ज्ञानेश्वरांची मुक्ताई, ते पण शूट कंप्लीट करून आलायस.
संत ज्ञानेश्वराची मुक्ताई. बरोबर. हो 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 ते पण शूट कंप्लीट झाले आणि सर्व ऑडियन्सचे मी खूप खूप आभार मानतो.
ओके,
पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण इंडियामध्ये सर्वीकडे शो शोज हाऊसफुल होते. तीन ते चार आठवडे शोज हाऊसफुल होते. आणि एक चांगली बातमी आहे की आउट ऑफ इंडियासुद्धा मूवी रिलीज झाली आहे. युनायटेड स्टेट्समध्ये म्हणजे शारजा, दुबईमध्ये पिक्चर रिलीज झाले आणि तिथे सुद्धा सगळे शोज हाऊसफुल गेले.
अरे वा,
सो खूप खूप धन्यवाद, thank you so much. आणि ज्यांनी पिक्चर शिवरायांचा छावा नाही बघितला त्यांनी आता ॲमेझॉन प्राईमवरती हा पिक्चर बघावा अशी माझी विनंती. Thank you. Jai Shivray.
जय शिवराय. सर्वांनी नक्की पिक्चर बघा. चला तर भेटूया नंतर.
आणि आपल्या अक्कलकोटमधील खंडोबा मंदिर शूटिंगसाठी रेडी झालेलं आहे. इकडे भंडाऱ्याचं काम चालू आहे. जेव्हा कधी शूटिंग लागतं तेव्हाच हे मंदिर तयार केलं जातं.
चला आम्ही सीन रेड करतोय. सीन दाखव रे भावा. घे तुझी लाईन,
काय म्हणलं?
लाईन घे ना तुझी.
कुठली लाईन?
वाक्य घे.
गावापासून इथं बसवून ठेवले.
कशासाठी बोलवलंय काय सांगत पण नाही.
अहो आचार्य, पान खाल्ले का? का मौन व्रत आहे? अहो बोला, कसला मुहूर्त बघताय आता?
अहो आचार्य म्हणतो घे.
घे घे तू घे, तू सगळंच घे, घे घे, आम्ही जातो घरी.
घे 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 घे, तू सगळंच घे, आम्ही जाऊ काय करला.
अरे
प्रत्येक वेळेला हा आहे ना, हा नेहमी असं करतो.
तुझं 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 सॉरी.
नाही नाही, घे घे, आता मला घ्यायचंच नाही, तूच घे.
अरे आचार्य, अहो दोन हा ना, पण आता तरी बोला.
सुमुख बोलला, सुमुख बोलला, परत गावकरी बोलले काय झालं, त्यानंतर सुमुख बोलला बरंच काय काय बोलला, त्यानंतर गावकरी घे तुझं आहे ते गुरु सोहळा.
गुरु सोहळा म्हणजे उत्सव आहे आणि ही तर आनंदाची बातमी आहे.
मग त्यानंतर रामाचार्य बोलले, कसली आनंदाची बातमी तुमच्या लक्षात येते का? काय लक्षात येत नाही आचार्य. त्यानंतर गावकरी म्हणतात, असं काय बोलू नका, वाक्यांवर आहे ना तुम्ही,
अहो असं कसं म्हणता आचार्य? अहो स्वामी हे गावचे भूषण आहेत
होय, असं काही बोलू नका स्वामींबद्दल.
आम्ही ऐकून घेणार नाही आहे स्वामीबद्दल असं काय.
आणि काहीतरी कारण असल्याशिवाय स्वामी असं सांगणार नाही.
तर गाईज, हा आहे स्वामींचा मठ. तो आतून कसा आहे तुम्हाला दाखवतो. हा सीन शूट करताना चिट केला जातो. हा डोर आहे, मठ हा इकडेच संपतो. तर तुम्हाला असं दाखवलं जातं की ह्याच्या पलीकडे आत मठ आहे. जे मठातले आतले सीन आहेत ते वेगळ्या रूममध्ये शूट केले जातात.
पण तुम्हाला असं काही सांगून ठेवलंय, भुलवलंय की तुम्ही फक्त त्याचंच आता ऐकणार. अरे यामुळे त्याचाच फायदा होतो दरवेळेस. मला सांगा काय गरज आहे अशा सोहळ्याची?
आमचा सीन कंप्लीट झालेला आहे. तर गाईज, आता लंच ब्रेक झालेला आहे आणि मी जेवायला बसलेलो आहे नेहमीप्रमाणे वटवृक्षाच्या झाडाखाली. तर आज तुम्हाला दाखवतो आज लंचमध्ये काय काय आहे आपल्या. इकडे आहे वरण भात, इकडे आहे छोले, इकडे आहे तळलेले पापड, इकडे आहे सोयाबीनची भाजी आणि इकडे आहे स्वीटमध्ये बुंदी. चला तर जेवण करून घेऊया, तुम्हीही जेवण करून घ्या. घे घे पापड खा, याला तर पापड खूप आवडतो कारण की रोज येतं पापड खायला. तर गाईज, आमचे दोन सीन कंप्लीट झालेले आहेत आणि
सकाळपासून नुसते सीन सीन नुसतेच सीन करतोय.
कारण की बरेच आर्टिस्ट असल्यामुळे वेळ लागतो ना प्रत्येक सीन, म्हणजे कॉम्पॅक्ट शॉट असतील, मास्टर असेल, क्लोज कटिंग असेल, परत बऱ्याचपैकी ट्रॉलीवर सीन शूट होतात, त्यामुळे वेळ जातोय. त्यामुळे आता आमचा
कॉफी कॉफी coffee
ब्रेक झालेला आहे. कॉफी मी पण कॉफीच घेतलेली आहे. चला आम्ही कॉफी पिऊन घेतो, भेटूया नंतर.
बाय.
मी तुमच्या गुरुला प्रश्न विचारला की कुठून आलात?
इकडे रामाचार्य सर आणि सुमुख यांचे क्लोज चालू आहेत. सर काय चाललंय तुमचं?
काय नाही, बसलोय आता, नाश्त्याचा ब्रेक होईल, वाट पाहतोय.
ओके, <laughs> सीन पण झालेला आहे तुमचा.
सीन पण झालेला आहे, मस्त मजा आली. आता रामाचार्यांचा गळा धरला असा करकचून.
लवकर
स्वामींबद्दल काही बोललं की मग खलास.
लवकरच तुम्हाला हा एपिसोड कलर्स मराठीवर जय जय स्वामी समर्थ सिरियलमध्ये रात्री आठ वाजता बघायला मिळेल आणि ऊटवर कधीही बघू शकता तुम्ही.
आठ वाजता.
चला तर भेटूया नंतर. तर गाईज, माझा आता पॅकअप झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.